मी आता बागेत आलेले आहे. इथलं झाडांचे प्रकार बघा किती सुंदर आहे. हे बघा किती सुंदर आहे. हे पण झाडाची रचना बघा किती सुंदर आहे. बायका वॉकिंग करायला लागलेत. किती छान वाटते हे झाडांची रचना. बायका पुरुष सगळे वॉकिंगला आलेले असतात. आणि हे बघा, हे लहान मूल इथे बॅटबॉल खेळणार. हे बघा, लहान मुलांसाठी घसरगुंडी, हे सगळं बायका आरामात बसलेले आहेत. घसरगुंडीमध्ये खेळतात. आम्ही लहानपणी खूप छान, आमच्या वेळी असं घसरगुंडी म्हणजे वेगळी प्रकार होते. आता सगळा अगदी वेगळा प्रकार. हे झोपाळा बघा, हे बायका गप्पा मारत बसलेल्या आहेत. संध्याकाळच्या वेळी वॉकिंगला येतात. आम्ही लहानपणी झोपाळा म्हणजे झाडाला बांधून आम्ही झोपाळा खेळत होतो आणि लपंडाव असं सगळं कार्यक्रम होता. मी शाळेत असताना माझ्या ना प्रत्येक शाळेचं नंबर ह्याला गेलो होतो. त्याच्यात डान्सचं वगैरे प्रॅक्टिस होतं, प्रोग्राम होता. त्याच्यात आमच्या शाळेचा नंबर आला होता. तर मला तर एका चिल्ड्रन्स पार्क म्हणून मंगळूरला हे करायचं होतं गार्डनचं. त्यावेळी मी माझ्या नंबर आलं आणि मी ते चिल्ड्रन्स पार्क ओपन केले होते.